आणि ज्या एक मध्ये चार गाड्या पथानी चौघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पथात एक बाद झाला, आड्याल तिघ पथात तिघात लढत आहे. एक दुसरा बाद झाला, दोघ पळतायत, दोघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, पड्याल बालू आणि आड्याल अतिशय सुंदर. गडी क्रमांक एक चा निकाल, गडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न तुषार शेठ सावंत यांचा आदत किंग थैमान म्हसवड या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. या गाड्या सोडाय गेलेली या बाहेर या गाड्या सोडाय गेलेली या बाहेरनं. दोन सुटतोय आणि गाड्या सोडाय गेलेली या बाहेरनं. त्या ज्या दोन मध्ये एक वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रसाद बाबा.